आपले बदललेले लाईफस्टाईल आणि खाण्यापिण्याच्या सवयीमुळे वजन वाढण्याची समस्या सामान्य झाली आहे. वजन नेमकं किती असावं याची माहिती सगळ्यांनाच नसते. खूप जणांना वजन वाढलेले टेन्शन येतं. मात्र वजन बाबतीत तरी जर हे आपल्याला उंची आणि वयाप्रमाणे असेल तर त्याचे टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. पण ठराविक वजनापेक्षा जास्त वजन झाल्यावर वजन वाढल्यानंतर लठ्ठपणा, मधुमेह, ब्लड प्रेशर यासारखे त्रास व्हायला लागतात. शिवाय स्नायू दुखणे, गुडघ्यांचे आजार हे होतात. एका जागेवर बसून काम करणाऱ्या सवयीमुळे वजन वाढतं. योग्य वजन वय, लिंग आणि उंची यांच्या आधारे ठरवलं जातं. आपण जाणून घेऊया की योग्य वजन कसं ठरवायचं. उंचीप्रमाणे वजन. उंची 4.10 इंच असेल तर वजन 41 ते 52 किलोग्रॅम असावं. यापेक्षा जास्त वजन असणे योग्य नाही. 5 फूटपेक्षा जास्त उंची असेल तर 44 ते 55.7 किलोग्रॅम वजन असणं चांगलं आहे. 5 फूट 2 इंच उंची असेल तर वजन 49 ते 63 किलोग्रॅम दरम्यान वजन असणं योग्य मानलं गेलं आहे. जर उंची 5.4 असल्यास वजन 49 ते 63 किलोग्रॅम दरम्यान वजन असावं. तर 5.6पेक्षा जास्त वजन असणाऱ्यांनी 53.67 किलोग्रॅमपर्यंत वजन ठेवावं. यापेक्षा जास्त म्हणजे 5.8 इंच उंची असेल तर साधारणपणे 50 ते 71 किलोग्रॅमपर्यंत वजन असावं. ज्यांची उंची 5.10 फूट आहे त्यांचं 59 ते 75 किलोग्रॅमपर्यंत वजन असावं. 6 फूटपेक्षा जास्त उंची असेल तर 73 ते 80 वजन चालू शकते. हे झालं उंचीप्रमाणे वजन. आता वयानुसार वजन किती आहे ते पाहूया. 1 वर्षाच्या मुलाचं वजन 10.2 आणि मुलीचं वजन 9.5 किलोग्रॅम असावं योग्य असतं. 2 ते 5 वर्षापर्यंत 12.3 किलोग्रॅम ते 16 किलोग्रॅम असणं योग्य ठरतं. 3 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांचं वजन 20 किलोग्रॅमपासून ते 23 किलोग्रॅमपर्यंत असावं. तर मुलीचं वजन 19 किलोग्रॅमपासून ते 25 किलोपर्यंत असू शकतं. 9 ते 11पर्यंत मुलांचं वजन 28 किलोग्रॅम ते 32 किलोग्रॅमपर्यंत असणं चांगलं. तर मुलीचं वजन 28 किलोग्रॅम ते 33 किलोग्रॅम असतं. 12 ते 14 वर्षात मुला मुलींचं शरीरात बदल होत असतात. तेव्हा मुलांचं वजन 37 किलो ते 47 किलोग्रॅमपर्यंत असू शकतं, तर मुलीचं वजन 38 ते 48 किलोग्रॅम चालू शकतं. 15 ते 18 वर्षात मुलीचं वजन. स्त्री आणि पुरुष यांच्या वयानुसार किती असावं रक्तदाब ते पाहूया. आजकाल रक्तदाबाची समस्या झपाट्याने वाढत आहे. सर्व वयोगटातील लोक त्याला बळी पडत असतात. जर रक्तदाब जास्त किंवा अत्यंत कमी झाला तर प्राणघातक ठरू शकतो. हे टाळण्यासाठी योग्य माहिती असायला हवी. WHOच्या म्हणण्यानुसार जगात 30.79 वयोगटातील 128 कोटी लोक उच्च रक्तदाबाने त्रस्त आहे. आपण पाहू स्त्री पुरुषांच्या वयानुसार सामान्य BP किती असावा. या की सिस्टोलिक रक्तदाब 120 मिली Hg आणि डायस्टोलिक रक्तदाब 80 मिली Hg किंवा त्याहून कमी असावा. जर तुमचा रक्तदाब 120/80 मिली Hg असेल तर तो सामान्य पातळी मानला जातो. जेव्हा BP 130 ते 80 मिली Hg असतो तेव्हा ते सीमारेषा मानले जाते. जर ते 140 ते 90पेक्षा जास्त असेल तर ते उच्च रक्तदाब मानले जाते. महिला आणि पुरुषांच्या वयानुसार आणि लिंगानुसार BPमध्ये थोडाफार फरक असतो. 21 ते 30 वयोगटातील पुरुषांचा सिस्टोलिक रक्तदाब 119 मिमी Hg आणि डायस्टोलिक 70 मिमी Hg असावा. हे सामान्य श्रेणी मानला जातो. 31 ते 40 वयोगटातील पुरुषांचा सिस्टोलिक रक्तदाब 120 मिमी Hg आणि डायस्टोलिक रक्तदाब 70 मिमी Hg असावा. याशिवाय 41 ते 50 वयोगटातील पुरुषांचा सिस्टोलिक रक्तदाब 124 मिमी Hg पर्यंत आणि डायस्टोलिक रक्तदाब 77 मिमी Hg पर्यंत असावा. 51 ते 60 वर्षे वयोगटातील पुरुषांसाठी 125 मिमी Hg चा सिस्टोलिक रक्तदाब आणि 77 मिमी Hg diastolic रक्तदाब सामान्य मानला जातो. 60 ते 65 वयोगटातील पुरुषांचा रक्तदाब 133 159 मिमी Hgपर्यंत सामान्य मानला जातो. यापेक्षा जास्त किंवा कमी असणे हे चिंताजनक असू शकते. स्त्रियांबद्दल बोलायचे झाले तर पुरुषांच्या तुलनेत थोडासा फरक असतो. 21 ते 30 वर्षे वयोगटातील महिलांचा सिस्टोलिक रक्तदाब 110 मिमी Hg आणि डायस्टोलिक रक्तदाब 68 मिमी Hg दरम्यान असावा. हे सामान्य पातळी मानले जाते. 31 ते 40 वर्षे वयोगटातील महिलांचा सिस्टोलिक रक्तदाब 110 मिमी Hg आणि डायस्टोलिक रक्तदाब 70 मिमी Hg असावा. याशिवाय 41 ते 50 वयोगटातील महिलांचा सिस्टोलिक रक्तदाब 122 मिमी Hg आणि डायस्टोलिक रक्तदाब 74 मिमी Hgपर्यंत असावा. 51 ते 60 वर्षे वयोगटातील महिलांसाठी 122 मिमी Hgचा सिस्टोलिक रक्तदाब आणि 74 मिमी Hgचा डायस्टोलिक रक्तदाब सामान्य मानला जातो. 61 ते 65 वयोगटातील महिलांचा रक्तदाब 133 169 मिमी Hgपर्यंत सामान्य मानला जातो. यापेक्षा जास्त किंवा कमी असणे असामान्य आहे. यानुसार स्त्री पुरुषांचा वयानुसार रक्तदाब किती असावा हे समजते.